ही रिंग वापरण्याला वयाची अट बिलकुलच नाही. विशेषतः मुलींकरता मी म्हणेन की हा अतिशय सुंदर असा व्यायाम आहे आणि माझी खरोखरच अशी सूचना आहे की हे वेगवेगळ्या वयातल्या लोकांनी करून साध्य केलं पाहिजे, तर त्याचा उपयोग होईल. तिचं नाव ईश्वरी. तिच्याजवळ जे साधन आहे आत्ता व्यायामाचं, त्याला पूर्वी तरी हुला हूप म्हणत असत, हल्ली काय म्हणतात मला माहीत नाही. शोल्डर डेव्हलपमेंट करता, शरीराच्या एकंदर लवचिकपणा ठेवण्याकरता, सर्व वयांकरता आहे. फक्त त्यात अट एकच आहे की ढेरीचा आकार हे खूप महत्त्वाचा इश्यू आहे त्यातला. आत्ता जो व्यायाम ईश्वरी करते त्याच्यामध्ये गळ्याचे स्नायू एका विशिष्ट प्रकारे वापरले जातात. गळ्याचे स्नायू हा एक अतिशय दुर्लक्षित असा शरीराचा भाग आहे की त्याचा काही व्यायाम असू शकतो किंवा त्याच्यामुळं काही फायदा होऊ शकतो हे लक्षात येत नाही. परंतु क्रिकेटची मॅच वगैरे बघताना तुम्ही जर बारकाईने पाहिलं की बरेच प्लेयर्स धावत जातात, कॅच घेतात आणि कॅच घेतल्यानंतर जर तुम्ही वॉच केलं तर मानेला असा हिसका बसतो की त्या प्लेयरला नक्की त्यातून इजा होते. त्याचं कारण असं आहे की ह्या स्नायूला व्यायाम करण्यासारखा हा स्नायू आहे हेच मुळे फारशी अशी स्पष्ट जाणीव नाही आहे, पण ह्या रिंगने तो अतिशय चांगला करता येतो. यातही आपण बघू शकतो की याच्यामध्ये फक्त कमरेच्या भागाला व्यायाम होत आहे असं नाही आहे, त्याच्यामध्ये मांड्या, इतर पायाच्या इतर हालचाली, पावलाच्या सुद्धा हालचाली ह्या खूप महत्त्वाच्या आहेत, कारण ह्या सगळ्याचं कोऑर्डिनेशन झाल्याशिवाय हे करता येत नाही. पाय उचलण्याकरता लागणारे जे स्नायू आहेत त्याची खास प्रॅक्टिस आहे. हुला हूप हा प्लास्टिकच्या रिंगचा व्यायाम आहे. प्लास्टिकच्या ऐवजी लोखंड वापरणं, त्यातली थोडी जास्त माहिती अशी सांगतो की हाताचे हाडांच्या बाजू ज्या असतात ह्या अनेक वेळेला अनेक खेळांमध्ये आपटल्या जातात. तर क्रिकेटमध्ये सुद्धा आपण प्लेयरने डाईव्ह मारलेली पाहतो, तो ह्या भागावरती लँड होतो त्याच्या फोरआर्मच्या मागच्या बाजूला. त्याच्याकरता ह्याचं ट्रेनिंग खूप उपयोगी पडतं. कराटेमध्ये ह्या भागाला बरीच इजा होऊ शकते, कारण समोरचा तुम्हाला जे मारत असतो त्याच्यापासून संरक्षण करण्याकरता तुम्ही शरीराचा जो भाग वापरता, ज्या प्रकारे आपण तो डिफेन्स करतो त्याच्यामध्ये फोरआर्मच्या मागच्या भागाला पुष्कळ मार लागत असतो, तर त्याच्यावरती हा फार मजेदार आणि उत्तम व्यायाम आहे. तर हा तिथं बऱ्यापैकी लाल झालेला आहे आणि त्याच्या ज्या हाताच्या ज्या भागाने मार झेलला आहे तो हा आणि हा आहे. या भागात ते अर्थातच जाऊ शकत नाही, कारण इथला शेप पण आहे आणि तो भाग हलण्याच्या मर्यादेला पण काही स्कोप नाही आहे तेवढं हालचाल करायला. आणि माझी खरोखरच अशी सूचना आहे की हे वेगवेगळ्या वयातल्या लोकांनी करून साध्य केलं पाहिजे, तर त्याचा उपयोग होईल.